चांदूर रेल्वे नगर परिषद निवडणुकीची रंगत दिवसेंदिवस चांगलीच वाढत चालली आहे. भाजपच्या नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार स्वाती मेटे यांच्या समर्थनार्थ मोठ्या प्रमाणात पदाधिकारी आणि नागरिक प्रचारात उतरल्याचे चित्र दिसत आहे. शहरात उत्साह, चर्चांना आणि राजकीय हालचालींना वेग आला असून सिटी न्यूजच्या टीमने नागरिक आणि कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्यात.
नक्कीच महाराष्ट्रामध्ये सध्या आता जे आहे तर सर्व निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. नगर परिषद, नगरपंचायतांच्या निवडणुका आता येत्या अवघ्या काही तासावर येऊन ठेपलेल्या आहेत. तर दोन तारखेला जे आहे सकाळपासून मतदान प्रक्रियेला सुरुवात होणार आहे आणि तीन तारखेला संपूर्ण निवडणुकीचा रिझल्ट लागणार आहे. आज आपण चांदूर रेल्वे येथे दाखल झालेलो आहोत. भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार आहेत स्वाती मेटे यांच्या परिसरामध्ये आपण आहोत आणि भारतीय जनता पार्टीचे काही पदाधिकारी आपल्यासोबत आहेत, निष्ठावान पदाधिकारी आपल्यासोबत आहेत. त्यांच्याशी थोडासा आपण संवाद साधणार आहोत. नेमके काय विकास कामे व्हायला हवीत आणि झालेली आहेत हे सविस्तर चर्चा आपण त्यांच्याशी करूया. काय नाव आपलं?
मी प्रशांत देशमुख.
काय असं वाटते आपल्याला चांदूर रेल्वेमध्ये विकास व्हायला हवा, स्वाती मेटे करतील आणि काय विकास झालेला आहे, काय सांगाल?
निश्चितच स्वातीताई मेटे जर निवडून आल्या, निश्चितच येतील निवडून त्या, शंभर टक्के गॅरंटी आहे. तर निश्चितच चांदूर शहराचा मोठ्या प्रमाणात विकास होईल.
लढत कशा पद्धतीची आहे सध्या आता?
लढत काही नाही, वन साईड आहे स्वातीताई, शंभर टक्के.
शंभर टक्के काय सांगाल? काय नाव आपलं?
मी रवींद्र उपाध्ये. यापूर्वी या ठिकाणी जी एक हाती सत्ता होती विरोधकांच्याकडे दहा ते बारा वर्षापासून, त्याप्रमाणे जो विकास या चांदूर शहराचा व्हायला पाहिजे होता तो झाला नाही. आणि आता ज्या आमच्या उमेदवार आहेत भारतीय जनता पार्टीच्या, ह्या निश्चितच त्यांना एक दांडगा अनुभव आहे. त्या या अगोदरी त्या नगरसेविका होत्या, पण जसा विकास व्हायला पाहिजे तो चांदूर शहराचा विकास झाला नाही. आणि चांदूरकरांना जर विकास पाहिजे असेल तर ते निश्चितच आमच्या स्वातीताई मेटे यांना भरघोस मतांनी निवडून देतील आणि ते निवडून येणार आहेत. तेव्हा जे काही आपलं मत वाया गेलं नाही पाहिजे त्या म्हणून त्यांना अशी विनंती करतो की त्यांनी कमवाड्या चिन्हाचं बटन दाबून सर्वांनाच विजयी करा.
आपण दोन्ही गोष्टी सांगितल्या आहेत, एक तर त्या नगरसेविका होत्या आणि दुसरा म्हणजे विकास झालेला नाही. काय वाटते आपल्याला, विकास का नसेल झाला?
विकास न न होण्याला कारणीभूत असा आहे की ज्याची खालपासून वर सत्ता असतात आणि विकासाचं ध्येयसुद्धा ज्याच्या मनामध्ये असतो ते झालं पाहिजे.
हम्म.
पण त्या फक्त नगरसेविका होत्या, नगराध्यक्ष नव्हत्या. शेवटी नगराध्यक्षातनी जो अधिकार आहे, पॉवर आहे, तो नगरसेवकात नाही.
हम्म.
त्यामुळं त्यांनी त्यांच्या कॉलनीचा विकास हा केलेलाच आहे, तुम्हाला दिसतेच आहे. आणि तो तसाच विकास त्यांनी सभोवताल आता त्या गावचा करतील असे आम्हाला आशा.
काय प्रमुख मुद्दे असायला पाहिजे या निवडणुकीत?
मुद्दे पाण्याचा आहे, रस्त्याचा आहे आणि विद्यार्थ्यांसाठी उ उद्यान आहे वगैरे हे सगळ्या.
आमदार सुद्धा आपल्या शहरात विकास करू शकले नाहीत का असं वाटतं आपल्याला? वाटतं
आमदार साहेबांनी आमचा जो विकास केला, जो या ठिकाणी याच्या अगोदर पंधरा वर्ष ज्यांची सत्ता होती त्यांचा विकास आणि आमचे जे सहा वर्षात जे झाला याचा जर तुम्ही लोकाजोगा मागितला तर तुम्ही हब होऊन जाल की इतके रुपये आणले कुठं. तर तो आमदार साहेबांनी विकास आणलेलाच आहे आणि पैसे आणले आहे. पाण्याचा जो प्रश्न होता तो सहासष्ट कोटीचा योजना, आता माझे आमदार म्हणतात की त्यांचं उद्घाटन केलं. आम्ही कधी उद्घाटनाचा आमचे आमदार उद्घाटनाच्या मागे लागत नाही, तर ते फक्त कामावर लक्ष देतात आणि काम ते खेचून आणतात.
मी विवेक चौधरी, अ, तालुका अध्यक्ष ग्रामीण.
काय प्रमुख मुद्दे असायला पाहिजे या निवडणुकीत, काय विकास व्हायला पाहिजे चांदूर रेल्वेचा?
विकासाच्या बाबतीत जर म्हटलं तर बऱ्याच गोष्टी इथं अपूर्ण आहे. अ, विचार केला आपण, अभ्यासिका झाल्या, त्याच्यानंतर व्यायामशाळा झाल्या, त्याच्यानंतर पाणी पुरवठ्यासारखी जे योजना, शुद्ध पाणी जे आज हवं होतं शहराला, ते मागील पंधरा वर्षापासून अ, गढूळ पाणी येत होतं. आता दादांनी, माननीय आमदार साहेबांनी जी योजना आणली, सहासष्ट कोटीची योजना आहे, त्या माध्यमातून आता येणाऱ्या काही काळात अ, जनतेला शुद्ध पाणी मिळेल.
हं.
अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या अपूर्ण राहिलेल्या आहेत, त्या जर अ, म्हणजे त्या पूर्णत्वास येईलच, मेटेताई या निवडून येतील एवढी पक्की आम्हाला गॅरंटी आहे.
सध्या लढत कशा प्रकारची आहे चांदूर रेल्वेमध्ये? लढत काय वाटते आपल्याला?
लढत म्हणून नाहीच आहे विचार केला तर अ, स्वातीताई मेटे एकतर्फी आल्याशिवाय राहणार नाही.
हं. बिहारचं आता नुकतंच बिहारचं वि- निवडणूक पार पडली, काय वाटते निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर?
नाही, बिहारचा विषय झाला, आता स- अ, नागरिक जे आहे ते सर्व सुशिक्षित आहे आणि सर्व विचार करून आहे, वरपर्यंत खालपर्यंत जे शा गव्हर्नमेंट आहे त्याचा नेमका फायदा होईल हे जनतेलाही माहीत आहे. त्यामुळे जनतेचा जास्तीत जास्त कल हा स्वातीताई मेटेकडे राहील, कारण का त्यांना माहीत आहे विकास करायचा असेल, आमदार इथं बी जे पीचे आहे, गव्हर्नमेंट बी जे पीचं आहे, केंद्रात बी जे पीची सत्ता आहे, त्यामुळं इथे जर आपल्याला विकास करायचा असेल तर बी जे पीचं गव्हर्नमेंट आणावंच लागेल.
जर तुमचा उमेदवार निवडून आला तर सर्वात पहिले दोन मुद्दे असे कोणते राहणार जे त्यांना त्या मुद्द्यांवर काम करायला हवं?
सर्वात मोठा अ, विषय इथं अ, विद्यार्थ्यांचा, अभ्यासिका झाल्या, व्यायामशाळा झाल्या, त्याच्यानंतर शुद्ध पाणी प्रत्येक घरी पोचलं पाहिजे याच्यासाठी प्रयत्न राहतील. आणि रस्ते आहे, रस्त्याची खूप दयनीय अ, अवस्था आता आपल्याला पाहायला मिळत आहे, तर हे प्रमुख मुद्दे राहतील.
सध्या देशामध्ये हिंदू मुस्लिमची लाट सुरू आहे, म्हणजे काँग्रेस म्हटलं की मुस्लिम आणि बी जे पी म्हटलं की हिंदू, अशा प्रकारचे असतानाच आपल्या उमेदवारांनीच प्रतिक्रिया दिली आहे की सर्वात पहिलं काम माझं मुस्लिम बांध मुस्लिम जे विद्यार्थी आहेत त्यांच्याकरिता कॉलेज उभारण्याचं राहील, उर्दू शाळा उभारण्याचं राहील. काय सांगाल?
हिंदू मुस्लिम हा वादच नाही आहे. आमच्या इथं जे संबंध आहे आणि दादाबद्दल जो आदर आहे, माननीय आमदार साहेबाबद्दल जो मुस्लिम समाजातही भरपूर मोठा पाठिंबा दादाला आहे आणि आमच्या नगराध्यक्षासाठी ज्या मॅडम उभ्या आहे स्वातीताई मेटे यांना पण त्याच पद्धतीनं सहकार्य आहे, त्यामुळे तो विषय आमच्या इथं आहेच नाही.
काय नाव काका आपलं?
मी बबन सदाशिवराव गावंडे, माजी तालुका अध्यक्ष, चांदूर रेल्वे.
काय वाटतं आपल्या निवडणूक सुरू झाली आहे, कशा प्रकारची लाट आहे भारतीय जनता पार्टीची?
या ठिकाणी येणाऱ्या दोन तारखेला नगराध्यक्षपदाची आणि नगरसेवकांची निवडणूक होऊ घातलेली आहे आणि याआधी त्या पाच वर्ष नगरसेविका होत्या, काँग्रेसच्या होत्या, परंतु काही कारणास्तव त्या भारतीय जनता पार्ट पार्टीमध्ये आल्या आणि या ज्या वार्ड नंबर आठमध्ये त्यांनी जो विकास केला तो खरोखर वाखाणण्यासारखा आहे आणि त्यांनी भारतीय जनता पार्टीसाठी खूप चांगलं कार्य केलं. त्यांच्यामुळं भारतीय जनता पार्टी त्यांचा विश्वास निर्माण झाला आणि त्यांना नगराध्यक्षपदाची आमच्या पक्षातर्फे तिकीट दिली. त्या निश्चितच या नगरीचा विकास केल्याशिवाय राहणार नाही. आणि विकास करण्याचं एकच कारण आहे, कारण केंद्रात राज्यात या ठिकाणी सुद्धा आमदार आहे. आता या बाकीच्या या सगळ्या आमच्या कार्यकर्ता मंडळीने सांगितलं की दादानं जो निधी आणला तो आजपर्यंत पंधरा वर्षात विरोधी पक्षाचे सुद्धा आमदार होते, पण त्यांनी सुद्धा एवढ्या प्रमाणात काम केलं नाही. निव्वळ टीका करण्याचं काम त्यांच्याकडे होतं. दादानं कधीही कोणावर टीका केली नाही, कोण्या पक्षावर टीका केली नाही. दादा दादाकडे जेव्हा जेव्हा कोणत्याही पक्षाचा माणूस गेला तर त्यांचं काम करण्याचं मानसिकता आहे. दुसरी गोष्ट, या ठिकाणी दहावीपर्यंत मुस्लिमांसाठी शाळा आहे. त्यांची जे मागणी आहे का आमच्या इथं अकरावी बारावी झाली पाहिजे, ते दादांनी त्यांना पूर्ण आश्वासन दिलं आणि ते निश्चितपणानं केंद्रात राज्यात सरकार असल्यामुळं दादा केल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यांच्याचबरोबर आम्ही सुद्धा सगळे कार्यकर्ता मंडळी आहे. आमच्या नगराध्यक्ष मॅडम निश्चितपणानं शंभर टक्के निवडून येतील यांचा आम्हाला विश्वास आहे.
काय वाटतं आपल्याला, किती नगरसेवक निवडून येतील आपले?
आमचा सध्याच्या परिस्थितीत आमचे वीसही नगरसेवक आले पाहिजे असा अंदा अंदाज आहे, पण आमचे पंधरा नगरसेवक निश्चितपणे निवडून येतील असा आमचा अंदाज आहे.
काय नाव आपलं?
गजानन जुनगरे.
काय सांगाल, निवडणूक सुरू झालेली आहे, एक फक्त एक दिवस आता निवडणुकीला राहिलेला आहे, कशा पद्धतीची तयारी चालू आहे भारतीय जनता पार्टीची?
तयारी तसाही भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा पूर्ण सक्षम आहे आणि येणाऱ्या ह्या चांदूर विकास चांदूर रेल्वेचा विकास करायचा असेल तर आमदार प्रतापदादा अडसड यांच्या नेतृत्वात चांदूर रेल्वेमध्ये खूप विकास, साधारण आता प्रशासक होतं दोन वर्ष, तर त्यात दादानं सहासष्ट कोटीची पाईपलाईन योजना मंजूर केली आणि त्याच्या अगोदर पंधरा वर्ष नगर परिषद विरोधकाची होती, पण त्यांनी कुठं पाण्याची सोय नाही केली. आतापर्यंत चांदूरवासींना गढूळ पाणी पाजलं, पण दादानं दोन आपल्या दोन वर्षातच सहासष्ट कोटीची पाईपलाईन योजनेचे काम पूर्ण तत्वावर चालू आहे आणि थोड्याच दिवसात ते पूर्ण चालू होतील.
काय नाव आपलं?
सर्वात पहिले आपल्या न्यूज चॅनलचं मी स्वागत करतो. मी प्रसन्ना पाटील, माजी शहर अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, तसाच मी नगर परिषदेला माजी उपाध्यक्ष म्हणून राहिलो आहे. उपाध्यक्ष पद हे मी सांभाळलेलं आहे. चांदूर रेल्वे शहराच्या विकासाच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर पहिलेपासून हा विकास इथे पाहिजे त्या प्रमाणात झालेला नाही. कोणती शैक्षणिक संस्था की जी म्हणजे अतिशय सर्व लोकांना घेऊन चालेल अशी संस्था इथे नाही आहे. त्यानंतर औद्योगिक क्षेत्राच्या संदर्भात चांदूर रेल्वे एकदम मागे आहे. हे जरी नगर परिषदच्या अंतर्गत येत नाही, परंतु नगर परिषदचे जे प्रतिनिधी राहतात यांच्या रेट्यामुळं इथं भरपूर काही वाढू शकत होतं, परंतु आतापर्यंत असा विकास झालेला नाही. आता आलेल्या या सहा सहा सात वर्षात जे प्रतापदादांनी एक झंझावती काम घेतलेलं आहे, प्रत्येक ठिकाणी रस्ता वगैरे हे सर्व डेव्हलपमेंटचं काम चालू आहे. त्याच संदर्भ त्याच याच्यात की जे पाण्याची नळ योजना म्हणजे जी आहे नवीन होऊन राहिली, पहिले होती परंतु ती म्हणजे एक लहान प्रमाणात त्यावेळेसची झालेली आहे. तिला जी डेव्हलपमेंट करायचं काम आहे ते आता प्र प्रतापदादांनी घेतलेलं आहे. त्यामुळं तोही एक चांगल्या प्रकारे विकास दादाच्या माध्यमातून होऊन राहिला. त्यानंतर स्वच्छतेच्या संदर्भात चांदूर रेल्वेमध्ये स्वच्छतेच्या संदर्भात असा हे झालेला आहे की आजही म्हणजे ज्या नाल्या बनलेल्या आहे, नाल्याचा उतार ज्याकडे पाहिजे तिकडे उतार नाही आणि पाणी म्हणजे असा लोकांना याचा खूप मोठा त्रास होऊन राहिलेला आहे. स साफसफाई नाही आहे. आरोग्याच्या दृष्टिकोनातून जे समजा आपलं ग्रामीण रुग्णालय आहे त्याच्यावर नगर परिषदचं नियंत्रण पाहिजे होतं, त्याच्यावरही त्या पद्धतीनं नियंत्रण ठेवण्यात आलेलं नाही. अशा बऱ्याचशा काही समस्या इथे आहे. परंतु आम्हाला आता असा आत्मविश्वास आहे, दादा आहे, दादाच्या नेतृत्वात ही पूर्ण vidhansbha डेव्हलप होऊन राहिलेली आहे आणि डेव्हलप होत असताना इथच्या जी जनता आहे त्या जनतेचा आमच्यावर विश्वास आहे. त्यामुळं आमचे सर्व नगरसेवक तसेच आमच्या स्वातीताई मेटे ह्या नगराध्यक्षपदी रुजू होईल असं मला पूर्ण खात्री आहे. आणि आम्ही जनतेला आग्रहाची विनंती हीच करणार आहोत की त्यांनी वरचं सरकार खालचं सरकार हे याचा विचार करावाच, परंतु विकासाच्या दृष्टिकोनातून दादा अतिशय महत्त्वाचा विकास पुरुष आहे, त्यांना सहकार्य करून आणि आमचं शहर डेव्हलप करावं अशी मी सर्वांना, सर्व जनतेलाही आणि सर्व नेते लोकांना आग्रहाची विनंती करतो आहे. आणि स्वातीताई मेटे तसेच आमचे वीस नगरसेवक यांना निवडून द्यावं एवढी सर्वांना नम्र विनंती मी करतो आहे. धन्यवाद.
अ, नक्कीच पंधरा वर्ष अगोदर जे काही कामे या ठिकाणी झाले नाहीत, आता आमदार प्रताप अडसड यांच्या नेतृत्वात होता. एकंदरीत असं मत जे आहे भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलं आहे. तसेच अ, येथीलच उमेदवार स्वाती मेटे ह्या सुद्धा नक्कीच वीस नगरसेवक सेवकासह निवडून येतील असा विश्वास सुद्धा त्यावेळी त्यांनी व्यक्त करण्यात आला आहे.